नमस्कार माता भगिनींनो राज्य सरकारची महत्त्वाकांक्षा योजना असणारी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत प्रत्येक बहिणीच्या खात्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे ही एक आनंदाची बाब आहे आणि ज्या बहिणींच्या अकाउंटमध्ये आतापर्यंत पैसे आलेले नाही त्यांच्या अकाउंटमध्ये सुद्धा एकोणीस तारखेपर्यंत हे पैसे ट्रान्स्फर केले जाईल कारण लाखो महिलांनी यांचे फॉर्म भरलेले आहे आणि एकादमानं एवढे ट्रान्झॅक्शन होणं हे शक्य नसते म्हणून राज्य सरकारनं आतापासूनच प्रत्येक बहिणीच्या खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर करण्यास सुरुवात केलेली आहे पहा जी चोवीस तासचा एक स्पेशल रिपोर्ट बंधनाच्या आधीच सरकारनं बहिणींना गिफ्ट दिल्या लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यात योजनेचे तीन हजार रुपये पैसे आले तर पहिल्या हप्ताचे तीन हजार रुपये महिलांच्या खात्यात जमा होत आहे मुंबईतील अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यात दोन महिन्यांचे तीन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे तर उर्वरित महिलांच्या खात्यात सतरा ऑगस्टला पैसे जमा होणार असल्याची माहिती मुख्यमंत्री शिंदे दिली आहे आम्ही सांगितल्याप्रमाणे दिलेला शब्द दिल्याप्रमाणे सतरा तारखेला जेवढ्या आमच्या लाडक्या बहिणी ज्या पात्र आहेत त्यांच्या खात्यामध्ये दोन जुलै आणि ऑगस्टचे दोन हप्ते त्याच्यामध्ये जातील हा आम्ही सुरुवातीपासून सांगत होतो त्याची सुरुवात झालेली आहे आता विरोधकांना तुम्ही विचारा त्यांच्याकडे काय उत्तर आहे